महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे शहरात महिलांची छेडछाड, युवासेनेच्या तत्परतेमुळे आरोपी पोलिसांच्या ताब्यात. धुळे शहरातील गल्ली नंबर चार बालाजी मंदिर परिसरात भरदिवसा एका तरुणीशी अश्लील वर्तन आणि छेडछाड केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक दहा जुलै रोजी संध्याकाळच्या सुमारास दोन तरुणांनी मद्यधुंद अवस्थेत एका तरुणीसोबत अशोभनीय वर्तन केले. याबाबत माहिती मिळताच युवासेना महानगर प्रमुख योगेश मराठे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत युवा सैनिकांच्या मदतीने संबंधित तरुणांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलंय. या घटनेवर प्रतिक्रिया देताना युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी म्हटलं आहे की शहरात अशा प्रकारे महिलांवर होणारे अत्याचार खपवून घेतले जाणार नाही. पोलिसांनी वेळेत कारवाई करावी, अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरेल. दरम्यान नागरिकांमध्ये या घटनेमुळे संतापाची लाट असून पोलीस प्रशासनाने अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर तात्काळ आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जाते आहे.
जय महाराष्ट्र. आज सायंकाळी दोन मुली कोचिंग क्लासवरून येत असताना गली नंबर चार येथून त्या जात होत्या. तेथे दोन धर्मजिहादी, एक आमिर असा नामक व्यक्ती व त्याचा साथीदार हे त्या मुलींना अश्लील हावभाव करत होते. त्याचवेळी आमचे शिवसेनेचे शाखा प्रमुख देवेंद्र गायकवाड यांनी त्या यांनी त्याला बघितलं. त्यानंतर त्यांनी मला संपर्क साधला. तेथून ते मुलं पसार झाले. त्यानंतर आम्ही त्यांचा शोध घेऊन त्याच ठिकाणी या धर्म जिहादांना येऊन यांना चोप दिला. बरेच दिवसापासून धुळ्यामध्ये धर्म जिहाद हा चालू आहे. पंधरा दिवसापूर्वी पाच कंदील येथे व्यापाऱ्यांना या जिहाद्यांकडनं मारहाण करण्यात आली. तसेच नुकतेच दोन दिवसापूर्वीही आपल्या देवपुरात काही धर्मजिहाद्यांकडनं आपल्या हिंदू धर्माच्या लोकांवर दगडफेक करण्यात आली व आज भर बाजारपेठेत पेठ विभाग सारखा असलेला आपला हा विभाग येथे या दोन तरुणांनी मुलींना अश्लील हावभाव केले. तसेच धुळ्यात मोठ्या प्रमाणात धर्म जिहाद हा सुरू आहे. तरी कोणाला कोणत्याही माता भगिनीला अडचण असेल तर त्यांनी शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे येऊन तक्रार हे करू शकता. आम्ही आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वात जो कोणी असेल, कोणीही धर्मजिहादी असेल त्याला मोठ्या प्रमाणावर चोप देण्यात येईल. आणि पोलीस प्रशासनाला ही माझी विनंती आहे की आपणही या जिहाद्यांना आपल्यातर्फे गुन्हा दाखल करून घेण्यात यावा, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.